नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत ह्या तालुक्याचा गंभीर प्रश्न आहे. महाराष्ट्रातलं सगळ्यात दुष्काळी भाग म्हणून सांगली जिल्ह्यातला ओळखला जाणारा म्हणजे जत. जत ह्या तालुक्याला प्रस्थापित पुढाऱ्यांनी आश्वासन देऊन लुबाडणूक केलेली आहे. काँग्रेस पक्ष आहे, भाजप पक्ष आहे आणि धनगर समाजातील नेते आहेत, मराठा समाजातील नेते आणि ओबीसी समाजातील नेते नुसतंच जातीच्या नावावरती जनतेकडून मतं घेऊन आपली पोळी भाजायचं काम या तालुक्यातील नेत्यांनी केलेलं आहे. त्यामुळं जनतेचा नाराज झालेली आहे आता जनता ह्या नेत्यांच्यावर. नेत्यांना काय वाटतं की जनता माझ्या मागं आहे, मी असं केलं, मी तसा रुबाब केला, मी लय बोललो म्हणून मतं माझ्या मागं आहेत, असं काहीही नाही. आज तुम्हाला बाळूमामाची शपथ घेऊन सांगतो, या जत तालुक्यामध्ये न्यू राष्ट्रीय समाज पार्टीचा मी महाराष्ट्राचा प्रवक्ता म्हणून सांगतो की या तालुक्यातील न्यू राष्ट्रीय समाज पार्टीचा आमदार 20,000 मतांना निवडून येईल. आणि जत या तालुक्यातील पाणी प्रश्न आहे, शेतीचा प्रश्न आहे, गुराढोरांचा, जर्शी गायांचा प्रश्न आहे, दुधाला दरच नाहीये, डेऱ्यांनी तर लूटमार केलेले, शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाहीये, तालुक्याला जिल्ह्याला जावं लागतं, सगळ्या गोष्टी. त्यामुळं आणि इथल्या नेत्यांना मुंबईमध्ये सारखं दौरं करावं लागतात, त्यांना जतचा विकास करण्यासाठी वेळ नाही. त्यामुळं आम्ही आता नाव न जाहीर करता येत्या महिन्यामध्ये न्यू राष्ट्रीय समाज पार्टीचा एक विधानसभा कॅन्डिडेट म्हणून येत्या महिन्यामध्ये जाहीर करत आहोत. जनतेनं जो आम्ही प्रतिनिधी देईल त्याच्या झोळ्यामध्ये मतदान रूपी आशीर्वाद टाकून सहकार्य करावा. धन्यवाद.
मी इंजिनियर रामचंद्र घुटुगडे, दोन वेळा माढा लोकसभा निवडणूक लढवली. सध्या न्यू राष्ट्रीय समाज पक्षाच्या महाराष्ट्राचा महासचिव म्हणून काम करतोय. या प्रेसच्या माध्यमातून आम्हाला एवढंच सांगायचं होतं की जे प्रस्थापित पक्ष आहेत यांनी, काही पक्षांनी 2.5 वर्ष सत्ता भोगली आणि काही पक्षांनी पुढच्या 2.5 वर्ष सत्ता भोगली आणि या महाराष्ट्रात 5 वर्ष सत्ता भोगण्याचं काम इथल्या पक्षांनी केलं, पण जनतेचे मुळातले प्रश्न अजून सुटलेले नाहीत. मग ते प्रश्न सुटावे म्हणून आम्ही न्यू राष्ट्रीय समाज पक्षातर्फे महाराष्ट्रात 288 कॅन्डिडेट उभा करत आहोत आणि मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून प्राध्यापक RY Ghutugade सरांना आम्ही इथनं लॉन्च करत आहोत. या महाराष्ट्रात जे काही स्त्रियांवरती अत्याचार चालू आहेत, काही कंपन्या गुजरातला पळवल्या जात आहेत, बेरोजगारीचा प्रश्न मोठा उभा राहिलाय, या सर्व समस्या असतील, परत शिक्षकांचा कर्मचाऱ्यांचा जुनी पेन्शन योजना असेल, असे अनेक प्रश्न आवासून असताना यांना फक्त खुर्चेचं, पदाचं आणि पैशाचं आणि भांडवलशाहीचं राजकारण करण्यात हे राजकारणी व्यस्त आहेत. तर आम्ही सर्वसामान्य कुटुंबातले युवक म्हणून सांगतो की बदल हा अपेक्षित आहे आणि महाराष्ट्रात आता या पक्षांचं काय देखील न चालता सर्वसामान्य लोक जे आहेत ती सर्वसामान्य लोकांनाच मतदान करणार आहेत. त्यामुळे प्रस्थापित जी घराणी इथनं काम करतायत या घराण्यांना साईडला बाजूला ठेवून सर्वसामान्यांची पोरं मंत्री आमदार होतील हे महाराष्ट्राला इथनं पुढच्या काळात कळल. आणि न्यू राष्ट्रीय समाज पक्ष हा धनगर ओबीसी हे सर्वात जास्त कॅन्डिडेट देऊन इथनं यांचे कॅन्डिडेट कसे विधान भवनात जात आहेत याचा प्रयत्न करणार आहेत. धन्यवाद.
मी प्राध्यापक RY Ghutugade, new राष्ट्रीय समाज पार्टीचा प्रवक्ते. आज या महाराष्ट्रामध्ये आज जवळजवळ 50 वर्ष ज्यांनी राजकारणामध्ये घातली त्यांना पंतप्रधान पदाची स्वप्न पडली आणि जवळजवळ त्यांची पंतप्रधान ज्या माणसाला व्हायचं त्या माणसाचे 8च खासदार निवडून आले. म्हणजे ज्यांना पंतप्रधान व्हायचं त्यांना किती खासदार पाहिजेत? कमीत कमी की बाबा नो एक 300 खासदार पाहिजेत, तर काय होतो, माणूस पंतप्रधान होतो. माझी शरदचंद्रजी पवार साहेबांना आदरपूर्वक विनंती आहे, आमच्यासारख्या युवकांना तुम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये घ्या. तुम्ही आमचा जो न्यू राष्ट्रीय समाज पार्टी आहे, आम्ही तुमच्याबरोबर युती करायला तयार आहे. समजा जे आज शरदचंद्रजी पवार साहेबांच्याकडे जातात उमेदवारी मागायला, यांच्याबरोबर अनेक आमदार जातात, माजी आमदार जातात, राजकारणी जातात, साहेबांच्या बरोबर सकारात्मक चर्चा झाली, साहेबांच्या बरोबर असं झालं तसं झालं, काही सुद्धा सकारात्मक चर्चा नसते. त्यांच्याबरोबर चहा पाणी पितात, तब्येत कशी काय विचारतात आणि माघारी येतात आणि ग्रामीण भागामध्ये येऊन सांगतात की मला उमेदवारी देणार आहे, असं झालं तसं झालं, काय सुद्धा नाही. न्यू राष्ट्रीय समाज पार्टीचा दरवाजा रिकामा आहे. कोणाला उमेदवारी पाहिजे असेल, ज्यांच्यात समाजसेवेची धमक असेल, मोठ्या पुढाऱ्यांना सुद्धा माझं आव्हान आहे, जे फडणवीस, त्याचबरोबर शरदचंद्रजी पवार साहेब, अजितदादा, त्याचबरोबर उद्धव ठाकरे, हे चौघ पण ज्यांना उमेदवारी देत नाहीत त्यांनी न्यू राष्ट्रीय समाज पार्टीमध्ये या आणि उमेदवारी घेऊन जावा, हे माझं आव्हान आहे. धन्यवाद.